माझी सतरा वर्षांची मुलगी हॉस्टेलमधून सुट्ट्यांसाठी घरी आली होती. पण घरी आल्यापासून तिला तिच्या बाबांच्या बेडरूममध्ये झोपायचा नाद लागला होता. रोज मध्यरात्री त्यांच्या खोलीतून तिचे वेगवेगळे ओरडण्याचे आवाज यायचे. एक दिवस मध्यरात्री मी त्यांच्या रूममध्ये डोकावून पाहिलं, तेव्हा तिच्या बाबांचं तिच्या तोंडाजवळ पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, कारण तिचे बाबाच तिची. माझी सतरा वर्षांची मुलगी दुसऱ्या शहरात शिकण्यासाठी होती. उन्हाळ्यात सुट्ट्यांमध्ये ती काही दिवस घरी आली होती. नुकतीच तिची बारावी पूर्ण झाली होती आणि ती शिक्षण करत करत तिथेच हॉस्टेलमध्ये राहायची. मी सुनीता. माझ्या घरी मी आणि माझा नवरा आम्ही दोघेच असायचो. आमच्या मुलीने शिकून खूप मोठं व्हावं अशी आमची दोघांची इच्छा होती. स्वाती आमची एकुलती एक मुलगी होती. तिला शिक्षणासाठी आम्ही दुसऱ्या शहरात पाठवलं होतं. आज जवळपास सहा महिन्यांनी स्वाती घरी आली होती. स्वाती जशी घरी आली तशी मी तिच्याकडे बघतच राहिले होते, कारण पहिले बारीक असलेली स्वाती आता शरीराने चांगलीच मजबूत झाली होती. मी तर असं ऐकलं होतं की हॉस्टेलमध्ये राहून मुलींच्या तब्येती कमी होतात, पण स्वातीचं काही उलटं झालं होतं. तिची चांगलीच तब्येत सुधारली होती. मी तिचं स्वागत हसूनच केलं. मी तिला म्हणाले, स्वाती बाळा, तुझी तब्येत तर चांगली सुधारली आहे. तुला हॉस्टेलच्या मेसचं जेवण चांगलंच मानवलेलं दिसतंय. त्यावर ती लगेचच म्हणाली की आई, असं काही नाहीये, तू मला बऱ्याच दिवसांनी बघत आहेस, त्यामुळे तसं वाटत असेल. स्वातीने येताच घरात नजर मारायला सुरुवात केली व तिने मला विचारलं की आई, बाबा कुठे आहेत? माझ्या नवऱ्याचा एक्सपोर्टचा बिझनेस होता, त्यामुळे ते बरेच दिवस बाहेर असायचे. मी स्वातीला म्हणाले, स्वाती अगं तुझे बाबा त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले आहेत, ते उद्या घरी येतील. तेव्हा ठीक आहे म्हणून स्वाती तिच्या रूममध्ये जायला निघाली. तिच्या चालण्यामध्ये मला बराच फरक जाणवत होता. मला तिची लक्षणं काही ठीक दिसत नव्हती. स्वाती थोडी लंगडत चालत होती. त्याचं कारण मी तिला विचारलं. अगं आई, माझ्या पायाला ठेस लागली आहे, त्यामुळे मला चालताना त्रास होतोय. आता तू मला प्रश्न विचारणार आहेस की मला फ्रेशही होऊ देणार आहेस? किती ते प्रश्न विचारतेस? काही वेळाने स्वाती फ्रेश होऊन बाहेर आली. त्यावेळी आम्ही दोघांनी सोबत बसून चहा घेतला. स्वाती मला तिच्या कॉलेजमधील काही किस्से सांगत होती. स्वाती आता पहिल्यापेक्षा मला थोडी बोल्ड वाटू लागली होती. तिच्या वागण्या बोलण्यातही फरक जाणवत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वातीचे वडील म्हणजेच माझा नवरा घरी आला होता. स्वाती तिच्या वडिलांना बघून त्यांना जोरात बिलगली होती. बराच वेळ तिने त्यांना पकडून ठेवलं होतं. पोरीने बापाला बऱ्याच दिवसांनी पाहिलं, त्यामुळे ती असं करत असेल असा विचार मी केला होता. बराच वेळ तिच्या वडिलांना तिने सोडलं नाही. तेव्हा मी मध्यस्थी करून स्वातीला माझ्या नवऱ्यापासून लांब केलं. बाबांना भेटल्यावर स्वातीच्या डोळ्यात पाणी होतं. काही वेळाने स्वाती तिच्या बाबांच्या रूममध्ये गप्पा मारायला गेली होती. रात्रीचे जेवण झाल्यावर आम्ही सगळे झोपायला जात होतो. तेव्हा स्वाती म्हणाली की आई, मी आज बाबांच्या खोलीत झोपणार आहे, तू माझ्या खोलीत झोप, मला आज बाबांशी खूप गप्पा मारायच्या आहेत. आता मुलीचा हट्ट आहे म्हटल्यावर मीही तिच्या रूममध्ये जाऊन झोपायला तयार झाले. मी स्वातीच्या रूममध्ये झोपायला गेल्यावर मला एक गोष्ट जाणवली की याआधी स्वाती कधी तिच्या वडिलांशी जास्त बोलायची नाही आणि आज तर ती त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी मला आग्रह करत होती.
जाऊ दे, असेल तिला काही बोलायचं तिच्या बाबांशी, असा विचार मी केला होता. पण स्वाती आणि तिच्या बाबांचं एक भयानक सत्य माझ्यासमोर येणार होतं याची मला जराही कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी आमच्या गावची जत्रा होती. संध्याकाळच्या वेळी स्वाती तिच्या बाबांना घेऊन जत्रेमध्ये गेली होती. ते दोघे जेव्हा जत्रेत गेले तेव्हा मी आमच्या शेजारच्या काकूंकडे काही वेळासाठी गेले होते. पण स्वाती आणि माझ्या नवऱ्याने जत्रेत जाताना मला एकदाही विचारलं नव्हतं की तू येणार आहेस की नाही. त्यांचं हे वागणं मला पटलं नव्हतं. जत्रेतून आल्यावर स्वाती खूप खुश दिसत होती, पण तिच्याकडे बघून मी लालबुंद झाले होते, कारण स्वातीने विचित्र कपडे घातले होते. गावच्या मानाने ते कपडे न शोभणारे होते आणि त्यातल्या त्यात माझ्या नवऱ्याने स्वातीच्या कमरेत हात टाकलेला होता. आजूबाजूच्या बायकाही स्वातीकडे खालून वरपर्यंत बघत होत्या. जाऊ देत, मुलगी दुसऱ्या शहरात राहते, तिथे लोक असेच राहत असतील, प्रत्येक गोष्टीवर मुलीला बोलणं चांगलं नाही. त्यामुळे तो विषय मी डोक्यातून बाजूला केला. आज रात्रीही स्वाती तिच्या बाबांच्या खोलीत झोपण्याचा आग्रह करू लागली. मीही डोक्यात कुठलीही शंका न ठेवता स्वातीच्या रूममध्ये झोपायला गेले. मध्यरात्री मला दरवाजा लागण्याचा जोरात आवाज आला. त्या आवाजाने मी खाडकन जागे झाले. आवाज कसला आहे हे बघण्यासाठी मी माझ्या रूमच्या बाहेर गेले. तेव्हा मी पाहिलं की माझ्या नवऱ्याच्या रूममधील लाईट चालू होता आणि मला स्वातीच्या ओरडण्याचा आवाज येत होता. तो आवाज आधी कमी होता, अचानक तो आवाज थोडा वाढू लागला. त्या आवाजाने माझी धडधड वाढू लागली. मी भरभर चालत त्यांच्या रूमजवळ गेले. मला त्यांचा कानोसा घ्यायचा होता, पण जेव्हा मी त्या रूमच्या दरवाजावर गेले तेव्हा माझ्या हाताचा धक्का चुकून दरवाजाला लागला आणि जसा कडीचा आवाज झाला तसा स्वातीचा आवाजही बंद झाला. स्वातीचा आवाज बंद होऊन त्या रूमचा लाईट बंद झाला. तेव्हा तिथे नेमकं काय घडत होतं ते काही मला समजत नव्हतं. मधूनच मला असं वाटत होतं की मी झोपेत आहे की काय. कदाचित मला भास झाला असावा असं मला वाटलं, कारण त्या रूमचा लाईटही बंद होता. तेव्हा मला कोणाचा आवाजही येत नव्हता. मी हळूच त्या रूमचा दरवाजा उघडून पाहिलं. तेव्हा मंद प्रकाशात मला दिसलं की स्वाती आणि तिचे बाबा शांत झोपी गेले होते. नक्कीच मला भास झाला होता असं मला वाटलं होतं. त्यामुळे मीही माझ्या रूममध्ये जाऊन झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी जरा लवकरच उठले होते. माझ्या नवऱ्यालाही काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं. त्यांना नाश्ता देऊन मी स्वातीला उठवायला गेले. त्या रूमकडे जात असताना मी पाहिलं की स्वाती समोरून चालत येत होती, पण ती चालताना थोडीशी लंगडत चालत होती आणि तिचा चेहरा पूर्णपणे सुकलेला जाणवत होता. असं वाटत होतं की ती खूप थकलेली आहे. मी तिला म्हणाले, स्वाती चल लवकर फ्रेश हो आणि नाश्ता कर, आपल्याला आज बाजारात शॉपिंगसाठी जायचं आहे. बरेच दिवस झाले मीही खरेदीसाठी गेले नाहीये. आपण दोघी मिळून आज मस्त खरेदी करूयात. तेव्हा स्वाती म्हणाली की आई, आज मला खूप थकवा जाणवतोय, मला काही बाजारात यायला जमणार नाही, त्यामुळे तू एकटीच बाजारात जा. मला दुपारी थोडा आराम करायचा आहे. मला तर कोणत्याही परिस्थितीत आज बाजारात जायचं होतं. त्यामुळे घरातलं थोडं काम आवरून मी बाजारात गेले. बाजारातून परत आल्यावर मी माझ्याकडे असलेल्या चावीने घराचा दरवाजा उघडला, कारण मला माहीत होतं की स्वातीला आराम करायचा आहे म्हटल्यावर ती तिच्या रूममध्ये झोपली असणार.
मी दरवाजा उघडून आत गेले. माझ्या हातात शॉपिंगच्या बॅग होत्या. त्या बॅग बाजूला ठेवून मी थोडीफार आणलेली भाजी किचनमध्ये ठेवायला गेले. किचनच्या दिशेने जात असताना मला किचनमधून खुसफुसण्याचा आवाज आला. मला वाटलं स्वाती पाणी पिण्यासाठी वगैरे उठली असेल. किचनमध्ये गेल्यावर मी समोर जे काही पाहिलं ते पाहून तर मला धक्काच बसला होता. कारण त्यावेळी मी पाहिलं की स्वाती तिच्या हाताने पीठ मळत होती व तिच्या मागच्या बाजूने तिचे वडील उभे राहून तिला पीठ मळण्यासाठी तिला मदत करत होते. माझा नवरा त्यांच्या मुलीसोबत असं काही करू शकतो याचा मी कधीही विचार केला नव्हता. ते दोघं त्यांचं भान विसरलेले दिसत होते. त्यांना त्यांच्या नात्याचीही मर्यादा दिसत नव्हती. त्यांचं नेमकं काय चाललं आहे हे बघण्यासाठी मी किचनच्या दरवाजाच्या एका बाजूला उभी राहून बघत होते. तेव्हा मी पाहिलं की स्वातीचे बाबा तिला म्हणत होते की हे बघ स्वाती बेटा, या प्रकारे पीठ मळायचं असतं. माझा नवरा तर आज कामासाठी बाहेर गेला होता. त्यांचं काम असं होतं की ते एकदा बाहेर गेले की उशिरा घरी यायचे. पण त्या दिवशी ते त्यावेळी घरी कसे आले होते हेच मला समजत नव्हतं. नेमकं मीही तेव्हा घरी नव्हते. या बापलेकीचं नेमकं काय चाललं होतं ते मला समजत नव्हतं. कारण घरी आल्यापासून स्वातीचं तिच्या बाबांकडे रात्रीचं त्यांच्या खोलीत जाणं वाढलं होतं. आता समोर झालेल्या प्रकाराने मला त्यांच्यावर संशय घेण्यासाठी भाग पाडलं होतं. मी विचार करत असताना तिचे बाबा तिला म्हणाले की स्वाती बेटा, आज मी तुला पीठ मळायला शिकवलं आहे. अजून मला तुला बऱ्याच गोष्टी शिकवायच्या आहेत. त्या गोष्टी तुला भविष्यात नक्कीच उपयोगात पडतील. त्यामुळे पुढच्या सगळ्या गोष्टींसाठी तयार राहा. आणि आज रात्रीचं तर तुला माहीतच आहे, त्यामुळे आज रात्री तू तयार राहा. रात्री तयार राहा. माझ्या नवऱ्याला स्वातीला नेमकं काय म्हणायचं होतं ते काही मला समजलं नव्हतं. कारण बऱ्याच दिवसांपासून स्वाती माझ्या नवऱ्यासोबत रात्री त्यांच्या रूममध्ये असायची आणि मी स्वातीच्या रूममध्ये. यांचं नेमकं काय चाललं होतं हे शोधून काढणं मला गरजेचं होतं. कारण हा विचित्र प्रकार मी माझ्या घरात खपवून घेणार नव्हते. पण मी जो विचार केला होता त्यापेक्षाही भयानक दृश्य आज रात्री मला पाहावं लागणार होतं आणि याची मला जराही कल्पना नव्हती. आज काहीही करून रात्री मला यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार होतं. मी काहीच पाहिलं नाही असं दर्शवण्यासाठी मी पुन्हा घराबाहेर गेले व घराची बेल वाजवली. तेव्हा माझ्या नवऱ्याने घराचा दरवाजा उघडला. मी त्यांना विचारलं की तुम्ही आज लवकर घरी कसे आलात? तेव्हा ते म्हणाले की मी माझ्या कामासाठी निघालो होतो, पण अर्ध्या रस्त्यातच माझी गाडी पंक्चर झाली आणि त्यामुळे मला पुढे जाण्यासाठी वेळ होऊ लागला. वेळ झाल्यामुळे मी आजचं काम उद्यावर ढकललं आणि मी तसाच घरी आलो. आताच मेकॅनिक माझी गाडी घेऊन गॅरेजला गेला आहे. माझ्या नवऱ्याने कारण तर छान सांगितलं होतं, पण त्यामागे त्यांचं काय कारस्थान चालू होतं हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं. आज रात्री तर या दोघांची खैर नाही या विचाराने मी त्यांच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. आजही रात्री स्वाती तिच्या वडिलांच्या रूममध्ये होती आणि मी स्वातीच्या रूममध्ये होते. आज काहीही करून या दोघांचं सत्य समोर आणायचं मी ठरवलं होतं. मध्यरात्री मी हळूच माझ्या खोलीच्या बाहेर आले.
तेव्हा मी पाहिलं की त्यांच्या खोलीचा लाईट सुरू होता. मी बाहेर जाऊन कानोसा घेतला तेव्हा मला माझ्या नवऱ्याचा आवाज आला. तो म्हणत होता की स्वाती, मी तुला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या तू करायला तयार आहेस ना? त्यावर स्वातीने त्यांना होकार भरला. पुढच्या काही मिनिटांनंतर स्वाती तिच्या बाबांना म्हणाली की बाबा, अजून माझं लग्न व्हायचं आहे, त्याआधी या गोष्टी मला थोड्या चुकीच्या वाटत आहेत. त्यावर माझा नवरा म्हणाला की स्वाती बेटा, या गोष्टी मी तुला तुझ्या भविष्यासाठीच करायला सांगत आहे, त्यामुळे मी जे सांगतोय ते तू कर. त्यावर स्वाती म्हणाली, पण बाबा, मला या गोष्टींचा त्रास होतोय आणि तुम्ही नको त्या गोष्टी मला करायला सांगत आहात. माझ्या मुलीसोबत नक्कीच त्या बंद खोलीआड काहीतरी वेगळं घडत होतं हे तर नक्की होतं. तेवढ्यात मला माझ्या नवऱ्याचा आवाज आला. तो म्हणाला, स्वाती बेटा, मी तुला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या तू जसजशी करत असशील तसतसं तुला बरं वाटत असेल नाही का? त्यावरही स्वाती होकार भरत होती. माझा नवरा पुढे बोलू लागला की स्वाती, आपण या ज्या गोष्टी करत आहोत त्या आईला चुकूनही समजायला नको. आपण या गोष्टी आपल्यातच ठेवूयात, ज्याने की तुझाही फायदा होईल आणि माझाही. तेवढ्यात मधूनच स्वाती ओरडली. ती म्हणाली की बाबा, थोडं हळू, मला दुखतंय. स्वातीचा असा आवाज ऐकताच मी समजले होते की माझ्याकडे हाच चान्स आहे या दोघांचा भांडाफोड करण्याचा. मी तेव्हा दरवाजाला लात मारून त्या खोलीत शिरले. तेव्हा मी समोर पाहिलं की माझी मुलगी एखाद्या नवरीप्रमाणे सजली होती आणि माझा नवरा तिला तिच्या कानातले घालून देत होता. त्यांचं नेमकं काय चाललं होतं तेच मला समजत नव्हतं. म्हणजे मी जो विचार केला होता तसंच काहीसं पुढे घडणार होतं. तेव्हा मी माझ्या नवऱ्याच्या अंगावर जोरात ओरडले. त्यावेळी मला तिथे पाहून स्वाती आणि तिचे बाबा जोरात दचकले होते. ते म्हणाले की सुनीता, तू या वेळेला इथे काय करत आहेस? मी त्यांना म्हणाले की तुम्ही जे करत आहात त्याचा भांडाफोड करण्यासाठी मी इथे आले आहे. स्वाती, तूही अशी नवरीसारखी का सजली आहेस? यापुढे तुम्ही काय करणार आहात हे मला चांगलंच ठाऊक आहे. तुम्ही सगळ्या मर्यादा ओलांडून नको ते कृत्य केलेले दिसत आहे. त्यावर स्वाती जोरात ओरडली. ती म्हणाली, आई, तू हे काय बोलतेस? तू आमच्या पवित्र नात्याला काळीमा का फासतेस? तेव्हा मी बोलू लागले की काही वेळापूर्वी तुमच्या बापलेकींचं सगळं काही बोलणं मी ऐकलं आहे आणि दुपारी तुमचं किचनमध्ये काय चालू होतं ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. त्यावर माझा नवरा म्हणाला, सुनीता, थोडी शांत हो. जे बघितलेलं असतं ते सगळं खरंच असतं असं नसतं. तुझी मुलगी ज्या परिस्थितीतून जात होती तिला मदत करण्यासाठी मी या गोष्टी केल्या आहेत. तेव्हा मी म्हणाले, मदत करण्यासाठी म्हणजे? तुम्ही तुमच्या मुलीसोबत नको ते कृत्य करत आहात आणि त्याला तुम्ही मदत म्हणत आहात. तुम्हाला असं बोलताना थोडीही लाज कशी वाटत नाहीये? त्यावर माझा नवरा म्हणाला की सुनीता, मी पुन्हा तुला तेच सांगतोय, जे तुला दिसतंय किंवा जसा तू विचार करतेस तेच खरं असेल असं नाही. तुला जर सत्यता ऐकायची असेल तर आधी तुला तुझं मन शांत करावं लागेल. तेव्हा तर माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली होती, तरीही मी तेव्हा स्वतःला आवर घालून शांत उभी होते. माझा नवरा पुढे बोलू लागला की सुनीता, थोडं शांततेत ऐकून घे. हा तुझ्या मुलीचा म्हणजे स्वातीचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. माझा नवरा बोलत असताना स्वाती घळाघळा अश्रू गाळत होती. माझा नवरा पुढे म्हणाला की सुनीता, स्वाती सध्या एका मोठ्या संकटातून जात आहे. ती हॉस्टेलमध्ये असताना तिची ओळख सोशल मीडियावर एका मुलासोबत झाली.
त्या मुलाने स्वातीला लग्नाचं आमिष दाखवलं. ती त्याच्या आमिषाला बळी पडली आणि त्याच्या नादी लागून स्वातीने व त्या मुलाने पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. याची आपल्याला काहीच कल्पना नव्हती. स्वाती आपल्यासोबत सतत फोनवर संपर्कात होती, त्यामुळे आपल्याला या गोष्टी माहीत नव्हत्या. त्या मुलाने स्वातीला कुणा दुसऱ्या शहरात नेलं होतं. तिथे ते तीन चार महिने राहिले, पण त्या मुलाचं वागणं स्वातीला काही पटलं नाही. त्या मुलाने आपल्या स्वातीचा मानसिक व शारीरिक छळ केला. या गोष्टीला स्वाती पुरती कंटाळली होती. शेवटी तिने काही दिवसांपूर्वी मला कॉल करून सगळं सांगितलं. तेव्हा मीही शांत डोक्याने तिचं सगळं काही ऐकून घेतलं. तिची परिस्थिती मला समजली होती, त्यामुळे मी तिला घरी येण्याचा सल्ला दिला. स्वातीने त्या मुलापासून तिची कशीबशी सुटका केली व ती आपल्या घरी आली. घरी आल्यापासून स्वाती रात्रीची माझ्या रूममध्ये येते आणि तिचं दुःख माझ्याकडे सांगत असते. तिच्यासोबत घडलेल्या घटनेमुळे ती डिप्रेशनमध्ये गेली आहे. तिला त्यातून बाहेर काढण्यासाठी मी या गोष्टी करत होतो. तिला पीठ मळताना मदत करणे, तिला नवरीसारखं सजवणे, मेकअप करून देणे या गोष्टींमुळे तिचं मन डायव्हर्ट होत होतं आणि तिच्या मानसिक स्वास्थ्यामध्ये थोडी सुधारणा होत होती. पुढे तिचे बाबा म्हणाले की स्वातीकडून जे काही घडलं ते नकळत घडलं, त्यामुळे तिला त्या परिस्थितीतून बाहेर काढणं गरजेचं होतं. तिला रागवण्यापेक्षा मी तिची मदत करत होतो, पण तू त्याला वेगळंच समजून बसलीस. स्वातीसोबत घडलेला प्रकार ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. स्वातीची त्यावेळीची परिस्थिती काय होती ते तिलाच माहीत होतं, पण तिच्या बाबांनी तिच्यासाठी तिला एक मित्रासारखी मदत केली होती. स्वाती हळूहळू त्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडत होती. तिच्या बाबांनी तिच्या त्या प्रियकराला पोलिसांच्या हवाले केलं होतं व त्याला चांगली शिक्षा घडवली. एक पालक म्हणून आई-वडिलांचं जे कर्तव्य असतं तेच कर्तव्य स्वातीचे बाबा करत होते आणि हे मला समजण्यात थोडा उशीर झाला होता. एकाच बाजूने विचार करणे आणि समोर बघितलेली गोष्ट खरी मानणे ही गोष्ट चुकीची असते हे मला लक्षात आलं होतं. मंडळी, आजकाल समाजात अशा बऱ्याचशा घटना घडत आहेत. कमी वयामध्ये मुले मुली नको त्या गोष्टींमध्ये फसतात आणि त्यामुळेच असल्या घटनांचे प्रमाण समाजात वाढताना दिसत आहे. त्यामुळे एक जागरूक पालक म्हणून आपण आपल्या मुलांकडे वेळोवेळी लक्ष दिले पाहिजे व त्यांच्यावर चांगले संस्कार केले पाहिजेत, जेणेकरून अशा काही गोष्टींमध्ये ते फसू नये. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. ऐकत रहा मनाचे बोल.